कोपरगाव एस टी कामगार सेनेच्या वतीने कोपरगाव बस आगारात छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली आहे. या जयंतीनिमित्त स्नेहभोजन कार्यक्रम देखील संपन्न झाला आहे. आज सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे शिवजयंती विविध कार्यक्रम घेत मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होत आहे. कोपरगाव शहरात देखील कोपरगाव एस टी कामगार सेनेच्या वतीने कोपरगाव बस आगारात छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली आहे. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे विधिवत पूजन करण्यात येऊन अभिवादन करत कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमाप्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, जिल्हाध्यक्ष प्रमोद लबडे, माजी शहर प्रमुख भरत मोरे, कलविंदर सिंग दडियाल, युवा सेना प्रमुख गगन हाडा, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते, कोपरगाव बस आगार प्रमुख अमोल बनकर, कामगार सेनेचे किरण बिडवे, भरत मोरे, सुमित बिडवे, सर्व कर्मचारी, नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्वच मान्यवरांचा तसेच बस आगार अधिकारी कर्मचारी यांचा कोपरगाव एस टी कामगार सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांनी कामगार सेनेने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
आज कोपरगाव आगारातर्फे सर्व कामगार मिळून तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून राजाभाऊ झावरे, एस टी कामगार सेनेचे अध्यक्ष भरतभाऊ मोरे, शहर प्रमुख शनी वाघ, गगन हाडा युवा प्रमुख राजाभाऊ झावरे, प्रमोद अण्णा लबडे, शिवाजीराव ठाकरे या सर्वांनी प्रमुख उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल मी सगळ्यांचे ऋणी आहे. तसेच कामगार संघटने संजयभाऊ गाडे, आमचे आगार व्यवस्थापक बनकर साहेब, स्थानक प्रमुख जे दिघे साहेब, खेमनर साहेब यांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून ह्या शिवजयंतीला मोठ्या प्रमाणात उत्साह व स्नेह भरण्याचा कार्यक्रमसुद्धा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व कामगारांनी लोकांनी याचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
राज्य परिवहन कोपरगाव आगार बस स्थानकामध्ये आगारातील सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आज तिथीप्रमाणे शिवजयंतीचं जे आयोजन केलं आहे, निश्चितच या आगारासाठी आणि आपल्या कोपरगाव शहरासाठी निश्चितच अतिशय भूषणावह बाब आहे. एवढ्या भव्यदिव्य उत्साहाच्या वातावरणामध्ये आज हा कार्यक्रम पार पडत आहे. कार्यक्रमासाठी आपल्या शहरातील विविध मान्यवर, आमचे एस टी कर्मचारी, विविध संघटनाचे पदाधिकारी आणि या कार्यक्रम सुरळीतपणे पार पाडण्यासाठी जे आमचे कर्मचारी मेहनत घेते, निश्चितच त्यांच्यासाठी देखील एक यो महत्त्वाची क्षण आज होता.
आणि निश्चितच महाराजांच्या विचाराप्रमाणे आमच्या आगारातील सर्व कर्मचारी हे त्यांच्या आयुष्यातील काही जे कार्य असेल ते पार पाडतील. आणि जे आज कार्यक्रम इथं जो उत्साहाच्या याच्यात साजरा झाला आहे, मी आगार प्रशासनाच्या वतीने जे सर्व इथं उपस्थित राहिले मान्यवर असतील, कर्मचारी असतील, विविध संघटनांचे पदाधिकारी असतील, त्यांचे मी आभार मानतो आणि महाराजांना त्रिवार वंदन करून थांबतो.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तिथीनुसार शिवजयंती या महाराष्ट्रात नाही, संपूर्ण भारतात नाही तर संपूर्ण जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी मनाचा तरुण असेल, मराठी मनाचं कुटुंब असेल, त्या ठिकाणी आज तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे या कोपरगाव शहरामध्ये एस टी कामगार सेना यांच्या वतीनं आणि संयुक्त सगळेच आज महिला मंडळसुद्धा या ठिकाणी आहे. एस टी कामगार सेनेमधील आमचे महिला मंडळ असेल, कर्मचारी असतील, सर्वांच्या वतीनं आज शिवजयंती या ठिकाणी अतिशय थाटामाटात, उत्साहात, आनंदात आणि खऱ्या अर्थानं यापुढे या महाराष्ट्राचं संरक्षण कसं केलं जाईल ही शपथ खाऊन आज शिवजयंती या ठिकाणी साजरी होते. यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी एस टी कामगार सेनेच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. आज शहरामध्ये भरपूर कार्यक्रम आहेत, पण या आजच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं मी एक सांगतो, काही पिल्लावळं औरंग्याचं थडगं या ठिकाणाहून काढून टाका, उघडून फेका असं म्हणतायत, पण मी महाराष्ट्र शासनाला, केंद्र शासनाला विनंती करतो, औरंग्याचं थडगं आहे तसंच ठेवा, पण त्याला बंदिस्त करून ठेवा. तो इतिहास आपण जपला पाहिजे. छत्रपती शिवरायांचा पराक्रम असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम असेल, तो पराक्रम येत्या पिढीला तो दिसला पाहिजे, तो कळाला पाहिजे. त्यासाठी औरंग्याचं थडगं त्या ठिकाणी बंदिस्त करून ठेवा, पण ते थडगं उकडून फेकू नका, ते त्या ठिकाणून काढू नका. इतिहास हा आपल्या पुढच्या पिढीला जर कळाला तरच आपली पुढची पिढी ही शौर्यगाथा छत्रपतींची आणि संभाजी महाराजांची पाहून ऐकून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्राचं, भारताचं संरक्षण ही तरुण पिढी करू शकते. आजच्या या छत्रपतींच्या जयंतीनिमित्त मी तमाम कोपरगाव शहरांना भगव्या शिवमय शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी एकदा पुन्हा एकदा शपथ खाऊ, इथून पुढं माझ्या माता भगिनी असतील किंवा माझा शेतकरी राजा असेल किंवा माझा देशाचा सैनिक असेल, यांच्याबद्दल आदरभावना ठेवून इथून पुढं आम्ही जगत राहू, वावरत राहू. याच मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
सर्वात प्रथम आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी आज त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व देशवासियांना हार्दिक भगव्या शुभेच्छा देतो. आज कोपरगाव बस स्थानक या ठिकाणी एस टी कामगार सेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात या ठिकाणी आज शिवजयंती साजरी होत आहे. तर मी आज फक्त एवढं सांगेल का जो कार्यक्रम आज इतका मोठ्या उत्साहात जो एस टी कामगार सेनेने घेतलेला आहे त्याच्यातून प्रत्येकाने एक बोध घेतला पाहिजे का असा कार्यक्रम शिवजयंतीनिमित्त प्रत्येकाने घेतला पाहिजे. आणि आज मी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आम्ही युवा सेनेच्या वतीने दोन ते तीन दिवसामध्ये सर्व रोग निदान शिबिरसुद्धा आम्ही घेणार आहे. तर लाभार्थींनी त्याचा लाभ घ्यावा अशी आज मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. जे आज छत्रपती शिवाजी महाराजांना मी अ, मनापासून माफी मागतो का आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही युवा सेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करू शकलो नाही. त्याचं कारण असं होतं का जे आपल्या कोपरगाव शहरावरती जो अतिक्रमणाचा जो भस्मासूर जो आलेला होता, तर त्या भस्मासुराने आपल्या कोपरगाव शहराला पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. आणि जी शिवजयंती आम्ही तिथीनुसार युवा सेनेच्या वतीने साजरी करतो तर ती लोक जनतेच्या वर्गणीतून आम्ही ती करत असतो. त्याच्यामुळं आम्ही ते थांबून यावेळेस फक्त नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी आज आशीर्वाद घेतला का याच्या पुढची जी शिवजयंती असेल ती मोठ्या उत्साहात आम्ही युवा सेनेच्या वतीने साजरी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव आगारातर्फे कोपरगाव एस टी कामगार सेनेतर्फे शिवजयंतीचा सोहळा साजरा होत आहे आणि आज आम्ही इतक्या वर्षापासून इथं कार्यरत असून आज असा पहिल्यांदा आम्ही असा दिव्य भव्य सोहळा बघत आहोत आणि त्यात आम्हाला खूप आनंद होत आहे की आमच्या आगारामार्फत असा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होत आहोत. इथून पुढेही असंच जयंतीचा सोहळा व्हावा ही आमची इच्छा आहे आणि आम्हालाही माता भगिनींना शिवाजी महाराजांना मुजरा करण्याचं स्थान भेटावं ही आमची इच्छा आहे आणि आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद होत आहे की महाराष्ट्रातील स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा सोहळा आज या आगारात होत आहे. त्या वतीने मी सर्व कामगार बंधू भगिनींचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानते. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली आहे. या जयंती उत्सव साजरी करण्यामागचा उद्देश हा सर्व धर्म समभाव हा राखला गेला पाहिजे. तसंच एस टी महामंडळ एक असं क्षेत्र आहे की या महामंडळात कार्यरत असणारे सर्व जाती धर्माचे कर्मचारी हे कार्य करत असतात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने असे विविध उत्सव आगारामध्ये घेतले जातात. हा यामागे उद्देश हा असतो की सर्वात एकोप्याची भावना वाढीस लागावी आणि त्यामुळे हे असे उत्सव सर्व संघटना एकत्र मिळून घेत असतात. यामध्ये कोणताही संघटना भेद नसतो, कर्मचारी भेद नसतो, जाती धर्माचा भेद नसतो. या ठिकाणी हा जो मोठ्या प्रमाणात उत्सव घेतला त्या उत्सवासाठी कार्यरत असणारे सर्वच कर्मचारी कार्यकर्ते हे काही आठ पंधरा दिवसापासून झटत आहे. त्यांचेही मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. पुन्हा एकदा महाराजांना मानाचा मुजरा करतो.